ते होते जनतेचे शाहीर, संघर्षाचा आवाज आणि परिवर्तनाचा दीपस्तंभ, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे. त्यांच्या विचारांची, त्यांच्या लेखणीची आणि लोकशाहीच्या शक्तीची गाथा आता गुंजणार आहे नांदेडच्या भूमीवर. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था, ARTI Mumbai यांच्या वतीने आयोजित साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन नांदेड 2025. हा केवळ कार्यक्रम नाही, हा आहे विचारांचा उत्सव, समाज परिवर्तनाचा मेळावा.
या ऐतिहासिक संमेलनात सहभागी व्हा. दिनांक 12 ऑक्टोबर 2025, सकाळी 7 ते रात्री 9. स्थळ: क्रांतिगुरू लहुजी साळवे नगरी, डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह स्टेडियम परिसर, नांदेड.